बीडमध्ये महिलांची गर्भपिशवी काढल्याची बातमी प्रसार माध्यमांमध्ये प्रसारित झाल्यानंतर चित्रा वाघ यांनी या बातमीचं सत्य एका व्हिडिओच्या माध्यमातून समाज माध्यमावर प्रसारित केलं होतं. या व्हिडिओमध्ये चित्रा वाघ यांनी बीडचं प्रकरण हे अर्धवट सत्य असल्याचा खुलासा केला होता. या संदर्भात त्यांनी अनेक पुरावे सुद्धा मांडले होते. मात्र हा विषय केवळ चुकीच्या बातम्यांवर उत्तर देण्यापुरता मर्यादित न ठेवता महिला ऊसतोड मजुरांच्या आरोग्य व्यवस्थेला बळकटी देणे हे शासनाचे प्राथमिक दायित्व असल्याचं चित्रा वाघ यांनी सांगितलं आहे. यावर आता ऊसतोड महिला कामगाराच्या आरोग्य सुरक्षिततेबाबत मंत्रालयात माननीय आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेत एक उच्चस्तरीय आढावा बैठक घेण्यात आली. या उच्चस्तरीय बैठकीत महिला व बालविकास राज्यमंत्री मेघना बोर्डीकर याही उपस्थित होत्या. या बैठकीत आरोग्य तपासणी, नोंदणी, मोफत उपचार व समुपदेशन यासारख्या सध्याच्या उपाययोजनांचा सखोल आढावा घेण्यात आला आणि भविष्यातील सुधारणा कशा करता येतील यावर गंभीर आणि सकारात्मक चर्चा झाला असल्याचं चित्रा वाघ यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर याआधी 2021 मध्ये याच विषयावर विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यांच्या अध्यक्षतेत समिती स्थापन करून याच विषयावर SOP तयार करण्यात आली आणि त्यावर किती अंमलबजावणी झाली याचीही चर्चा या बैठकीत झाली असल्याचं चित्रा वाघ यांनी सांगितलेलं आहे.